पहिल्यापासून अशी सवय, कोणाशी भांडणं नाही करायची, काय नाही करायचं, प्रेमाने गाडी खेळायची. आज त्यांनी टाकलं तर आपण उद्या कसं टाकायचं ते बघायचं. त्यांना नेहमीच सांगितलंय तुम्हाला दहा वेळा चान्स देतो आम्ही, पण ते शरद करत नाही आमच्याशी.
हा, आता घाबरले का कुठेतरी?
हो, ते आम्हाला बोलतो जाऊ द्या बोलतो. बैल आजारी होता, बैल जरा छातीत भरलेला आहे, त्याच्यामुळं आपण आरामावर बरं पळू.
हम्म. हम्म.
आता आज डॉक्टर बोलला पलवा, तर मी फेरा बिन नाही टाकला, चला आज फेरा करण्यापेक्षा बरं आपण पळू गाडी.
हम्म. हम्म.
कारण तो बसलेला बैल आज वरदान त्याला समजलं, आज वरदान आपल्या जागेवर, आज शेठचं नाव मालकाचं नाव को- नाही आहे, तो आता पुढे न्यायला मलाच काहीतरी करायला लागेल ना, त्यांनी तो पुढे माझं नाव चालवला.
हम्म. म्हणजे अ, मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी एक अ, चांगलीच अ, प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. घरचा साज पळाला शंकर आणि वरदान. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव तर सांगायची गरज नाही, कारण का संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राला ज्या नंदीने वेड लावला असा वरदान पन्नास पन्नासचा मालक परेश शेठ भंडारी. अ, शेठ, काय सांगाल, आजची घरची गाडी पळाली आणि चांगली गाडी पळाली.
खूप सुंदर गाडी पळाली घरची. अं, नाव होता बिंजोरवर, आम्ही नाव फिरवला, न ती गाडी आज खूप सुंदर पळाली, घरचीच गाडी पळवली जाईल.
हम्म. हम्म. दादा, वरदान बऱ्याच दिवसानंतर आज आपल्याला अ, मैदानामध्ये बघायला भेटलेला. अ, मध्ये मध्ये मैदानाने तर मध्ये मध्ये थांबवतो, नक्की काय विषय वरदानचा?
बैल आजारी होता, बैल जरा छातीत भरलेला आहे, त्याच्यामुळं आपण आरामावर बरं पळू.
हम्म. हम्म.
आता आज डॉक्टर बोलला पलवा, तर मी फेरा बिन नाही टाकला, चला आज फेरा करण्यापेक्षा बरं आपण पळू गाडी.
हम्म. दादा, आता आपण सध्या बघतोय की घरची गाडी एकदम चांगली पळत आणि गुलालातच आहे.
हा.
मग अ, अशाने म्हणजे बघा, पायरी पण तुम्ही दुसऱ्या कुठं करायला जात नाही, चांगली गाडी पळत आणि आनंद पण घरच्या गाडीचा वेगळा असतो. आजचा आनंद कसा काय आहे घरच्या गाडीचा?
आनंद तर घरच्या हे तर मुलं बोलत होते आपण फोडू फोडून पळू, तर मी बोललो नाही बरं आज घरचीच गाडी हाकलायची, काय होईल ते होईल ते बघू बरं.
हम्म.
आज आज घरचीच गाडी अं, पळून शरद जिंकले, खूप चांगलं वाटलं मला आज.
अ, परेश शेठ, तुमचा मैदानामध्ये एक वेगळाच धाक असतं, एकदम dashing look, white black and white मारून गळ्यामध्ये चैनी, म्हणजे या लुकचं काय राज काय आहे?
नाही आता तर नाही नाही स- सवय आहे, लहानापासून मला सवयच आहे पहिलेपासून अशी.
हम्म. अ, दादा, तुमच्या अंगावरती बघायला गेलं तर खूप सारा सोनं पण आहे. अ, सोन्यासारखी माणसं सोनार पाड्याला लाभलेली आहेत. अ, काय सांगाल, म्हणजे या लुकचा किंवा या गळ्यामध्ये सोनं घालता काय म्हणजे तुमचा अ, लोकांना संदेश असतो?
संदेश सर्वांनी प्रेमाने खेळा, प्रेमाने हे करा, भांडणं नका, काही नका, प्रेमाने सर्व भावाप्रमाणे खेळा. आम्ही भाचे भाचे पण शर्यती खेळून दाखवल्या लोकांना कशा खेळायच्या मगून असं.
हा, बरोबर आहे दादा.
हा.
ती शर्यत म्हणजे एक अ, चांगली झालेली मामा भाच्यामध्ये लढत, त्याच्याबद्दल सांगा ना जरा.
आम्ही प्रेमाने बोललो, आता शर्यती खेळा बरं ना, भांडणं बिन करू नका. आम्ही एकाच गोट्यात असतो, एकाच एकाच जवळ असतो सर्वांना, हे शर्यत पण खेळून दाखवली सर्वांना बरं.
हम्म. पण अ, खरं तर अ, मामाची गाडी कुठेतरी भाच्याही मारली, तेव्हा कसं वाटलेलं?
खूप आनंद वाटला.
<laughs>
भाच्याही मला दहा गाड्या मारल्या असत्या तरी मला आनंद वाटतो, असं काही नाही ना.
हा,
मी ना मला मी तर कोणाशी पण गाडी खेळायला तयार असतो. तरी सर्व घरची लोक बोलतात अरे तू घाई करतो खूप, पण मला राहतच नाही, खेळ गेला खेळण्यासारखा खेळच करायचा माझा असं आहे.
शंभर टक्के. हम्म.
अ, अगोदर पण बघितलं परेश शेठ म्हणजे कधी पण असं मैदानात जा, नाव द्या किंवा नाव फिरवायला परेश शेठ कधीच मागे नसतो. याच्या अगोदर आपला अ, शंकर पण म्हणजे टॉपला पळायचा, मधीन थांबवलेला, पुन्हा एकदा त्या स्पीडला लागलाय.
शंकरचा कौतुक करू ते वरदान थांबला, पण त्यांनी त्याला बसून ठेवलेला, तो बोलतो मी त्याच्या पुढे दाखवतो कडून काहीतरी पुढे. आज तो बिन पळाला त्याच्या जोडीला दाखवले, काहीतरी माझी इज्जत ठेवली त्यांनी.
बरोबर. अ, दादा शंभर टक्के. दादा बघा, असं पडत्या कालामध्ये ना जेव्हा वरदान आपला टॉपला एक नंबर मध्ये पलाचा, मग कुठेतरी छातीन भरल्याच्या नंतर आपण अं, बघला का आपल्याकडे म्हणजे वासरं ना म्हणजे जास्त बैल पण नव्हती पलाला, त्या टायमाला खरोखर अं, तुम्हाला कायम गुलाला ठेवलं आपल्या शंकरने. कशा प्रकारे त्यांचं अं, म्हणजे आभार मानाल किंवा त्याला क- त्याच्या कशा प्रकारे कौतुक कराल तुम्ही?
शंकरचं मी कौतुक असं करेल तर बोलून बोलू शकत नाही मी, एवढं त्याचं कौतुक करू शकतो. कारण तो बसलेला बैल आज वरदान त्याला समजलं, आज वरदान आपल्या जागेवर, आज शेठचं नाव मालकाचं नाव नाही आहे, तो आता पुढे न्यायला मलाच काहीतरी करायला लागेल ना, त्यांनी तो पुढे माझं नाव चालवला, तो मालकासाठी पळत होतो.
हम्म हम्म म्हणजे मालकासाठी बोलतो आपला शंकर. दादा वरदान आता बघा कुठून कुठेतरी म्हणजे थोडासा छातीम भरलेला आहे. अं, कधी म्हणजे असं आपल्याला अं, मागच्या वेळीसारखा एकदम टॉपला बघायला भेटेल म्हणजे, आणि त्याच प्रकारे शर्ती करताना बघायला भेटेल?
बैल कवर झाला तर समजून जायचं हीच गाडी पळणार खूप ना.
हा
वरदाननी शंकरला साथ दिली, आजारी नाही पडला तर शंभर टक्के तुम्हाला पुढचा काल कसा गाजवलेला दिसेल त्यांना.
हम्म शंभर टक्के. दादा आज बघा अं, परेश शेठ म्हटलं की अं, अं, सर्वांच्या चेहऱ्यावरती म्हणजे सर्वांचं एक अं, प्रामाणिक मत असतं की प्रामाणिक गाडा मालक, एक चांगला आणि शांत असा गाडा मालक, आणि त्याची म्हणजे खेळाडू वृत्ती पण कुठं ना कुठं तरी शिकून घेण्यासारखी असते. मग तुम्ही कुठनं म्हणजे हा खेळ अं, शिकलात किंवा कोण तुमचा गुरु आहे?
माझा गुरु नाही, मला असं पहिलेपासून अशी सवय, कोणाशी भांडणं नाही करायची, काय नाही करायचं, प्रेमाने गाडी खेळायची. आज त्यांनी टाकलं तर आपण उद्या कसं टाकायचं ते बघायचं, पण प्रेमाने खेळत राहा, हात मिळवा, त्याचं बिन बैल घ्या, बैल त्याचा टाका आपला टाका, पण प्रेमाने खेळत राहावा सर्वांनी, माझी अशी इच्छा आहे पूर्ण.
हम्म आजचा गुलाल कोणाला तुम्ही समर्पित कराल?
आजचं गुलाल आता हे दोन्ही भाच्यानंच मी हे सांगितलेलं आहे, तुम्ही काय करायचं ते करा, मी त्यांच्याच हातात दिलेलं आहे.
येणाऱ्या येणाऱ्या कालामध्ये प्रेक्षणीय बिनजोड मामा भाच्यामध्ये बघायला भेटेल का परत त्याच प्रकारचे?
शंभर टक्के आम्ही आमचे होणार, नेहमीच होणार ना, आम्ही बैला एकत्र येऊन पळवणार ना, सर्व एकत्रच आम्ही आहेत.
रुपेदा कशा प्रकारे गाडी खेळशील मामाशी? आता टॉपचा पैरा बघले का तुम्ही?
मी मामाच्या बाजूने असतो.
हा <laughs> मामाच्या बाजून म्हणजे तिकडे समोरच्या साईडला आपल्याला कोण आपला कल्पेश दा बघायला भेटतं आणि त्याच्या जोडीला अं, विक्की विक्की शेठ, अं, विशाल शेठ असते.
कल्पेश, विशाल विशाल
मग अं, कसं काय कसं काय तुम्ही करणार भाच्यांची गाडी मारायसाठी? आता बदला घ्यायचा आहे तुम्हाला भाच्यांचा.
आम्ही त्यांना नेहमीच सांगितलंय तुम्हाला दहा वेळा चान्स देतो आम्ही, पण ते शरद करत नाही आमच्याशी.
हा आता घाबरले का कुठेतरी?
हो ते आम्हाला बोलतो जाऊ द्या, बोलतो एकदा मारली बाद झाली.
<laughs> म्हणजे एक गाडी मारून शांत लिपून बसलेले आहेत.
हा
मित्रांनो ही मुलाखत फक्त अं, काय बोलतात त्यांची सख्खी सख्खी आहेत मामा भाच्यामधली, त्याच्यासाठी अशी फनी मुलाखत आहे, त्याची मुलं काही हेट करू नका. आणि त्यांची घरची घरची बैल आहेत चारी पण, आणि मस्त चांगली मुलाखत अं, घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद दादा.
धन्यवाद.